Shreyas अय्यरची इंग्लंडविरुद्ध तबाही, ठोकले ऐतिहासिक शतक. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जात असलेल्या मालिकेतील दुसऱ्या वनडे सामन्यात श्रेयस अय्यरचा आतंक पाहायला मिळाला. त्याने धुवाधार फटकेबाजी करत ऐतिहासिक शतक लगावले. तर कशी राहिली अय्यरची फलंदाजी, तीच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, Shreyas Iyer सध्या अफलातून कामगिरी करत आहे. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील दुसऱ्या सामन्यात तर श्रेयसने कहरच केला. मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करत अय्यरने झंझावाती शतक मारले. तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला उतरलेल्या अय्यरने अफलातून फटकेबाजी केली. त्याने चौकार षटकारांचा पाऊस पाडत इंग्रजांच्या गोलंदाजांना घाम फोडला. अय्यरने केवळ 45 चेंडूत दे दणादण फटके मारत 11 चौकार 6 षटकारांची आतषबाजी करत 112 धावांसह शतकीय खेळी केली. मित्रांनो, तुम्ही पण श्रेयस अय्यरचे चाहते असाल तर त्याच्या या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. अय्यरच्या या शानदार फटकेबाजीमुळेच टीम इंडियाने दुसरा सामना सहज जिंकला. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.